नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे कृषी यांत्रिकीकरण योजनेबद्दल. तर या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे कोणकोणते डॉक्युमेंट्स इथं लागणार आहे, ऐंशी टक्के या प्रकारे अनुदान कशा प्रकारे तुम्ही घेऊ शकता या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर सर्व जिल्ह्यात जे काही राज्यातील सर्व शेतकरी बांधवांना ही योजना आता सुरू करण्यात आलेली आहे. तर या योजनेच्या अंतर्गत जी काही कृषी यांत्रिकीकरण योजनेच्या अंतर्गत सर्व शेतकरी बांधवांना याबद्दल माहिती पुरवावी. त्याचप्रमाणे जे की तुम्ही या कृषी यांत्रिकीकरणाचा योजनेचा लाभ घेऊ शकता त्यासाठी तुम्हाला ऐंशी टक्के जे की पर्यंत जे की अनुदान इथं देण्यात येते. तर या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. सर्वात पहिले जे की योजनेचे जे काही नाव आहे कृषी यांत्रिकीकरण योजना, जी की आपल्या महाराष्ट्रामध्ये सुरू झालेली आहे, भरपूर दिवस झाले त्याबद्दल. जर तुम्हाला याबद्दल माहिती नसेल किंवा तुम्हाला याबद्दल जर योजनेसाठी फॉर्म भरायचे असतील त्यामध्ये तुम्ही ऐंशी टक्के अनुदान मिळवू शकता. सर्व डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेले आहे, तर लगेच पहा. तर याचं जे की मेन उद्दिष्ट काय आहे, जे की शेतकऱ्यांना शेतीसाठी प्रोत्साहन करणे, जे की या योजनेचे मेन उद्दिष्ट आहे. त्यानंतर शेती उपयुक्त अवजाराच्या खरेदीसाठी तुम्हाला जे की ऐंशी टक्के याप्रमाणे अनुदान इथं तुम्हाला दिले जाते, जे की शेती उपयुक्त अवजारे खरेदी करण्यासाठी जे की शेतकऱ्यांना. त्यानंतर अर्ज दोन प्रकारे करू शकता तुम्ही, एक ऑनलाईन किंवा ऑफलाईन. ऑनलाईन तुम्हाला जे काही महाडीबीटीच्या माध्यमातून करायचं आहे. त्यानंतर महाराष्ट्र कृषी यंत्रीकरणाच्या योजनेचे जे काही मेन उद्दिष्ट आहे, शेतकरी शेतकऱ्यांना शेती पिकासाठी प्रोत्साहित करणे, त्यानंतर त्यांच्या जे काही मालाला जे काही भाव मिळावा त्याचकरिता त्यांच्या उत्पादनामध्ये वाढ व्हावी, त्यानंतर शेती करण्यासाठी शेतकरी उत्साहित झाले पाहिजे. तर भरपूर जे काही याचे उद्दिष्ट आहे. त्यानंतर जे काही जर तुम्हाला ट्रॅक्टर घ्यायचा आहे, पॉवर टिलर घ्यायचा आहे, त्यानंतर स्वयंचलित अवजारे घ्यायचे असतील तर त्यामध्ये तुम्हाला या योजनेच्या अंतर्गत दिले जाते. ट्रॅक्टर चलित अवजारे, त्यामध्ये रोटर असेल, त्यानंतर नांगरटी असेल, पेरणी यंत्र असेल, मळणी मळणी यंत्र असेल किंवा मशिनरी असतात, डाळमिल असेल, तर अशा भरपूर योजनेचा लाभ तुम्ही या योजनेच्या अंतर्गत घेऊ शकता. त्यानंतर अनुदान कशा प्रकारे दिले जाते, अल्प त्यानंतर अल्पभूधारक, अनुसूचित जाती जमाती, महिला शेतकरी यासाठी तुम्हाला पन्नास टक्के अनुदान या योजनेच्या अंतर्गत दिले जाते. इतर शेतकऱ्यांसाठी चाळीस टक्के अनुदान तुम्हाला या योजनेच्या अंतर्गत दिले जाते. मात्र डाळमिल, त्याचप्रमाणे पॅकिंग मशीन असेल तर जे काही मशिनरी आहेत तर वेगवेगळ्या, तर अशा महिलांना जे काही साठ टक्के अनुदान इथे दिले जाते. इतर लाभार्थ्यांना पन्नास टक्के अनुदान दिले जाते. त्याचप्रमाणे शेतकरी उत्पादन कंपनी आणि शेतकरी गट यांना कृषी अवजारे बँक स्थापन करण्यासाठी जे काही साठ टक्के अनुदान जे काही चोवीस लाख रुपयेपर्यंत अनुदान इथं दिले जाते.
महिलांसाठी तीस टक्के जे काही आरक्षण आहे, त्यानंतर दिव्यांगासाठी तीन टक्के जे की तुम्हाला इथे बघायला मिळेल. तर अर्ज सादर करण्यासाठी जर तुम्हाला इथे ट्रॅक्टर घ्यायचं असेल, फॉर एक्झाम्पल आपण एक्झाम्पल देऊन बघूया. जर तुम्हाला इथे ट्रॅक्टर घ्यायचं असेल तर त्यामध्ये तुम्हाला जे काही अनुदान इथं मिळणार आहे जे की एक लाख पंचवीस हजार रुपये. तर यामध्ये एच पीनुसार इथं वाढ सुद्धा होईल, जी की तुम्हाला किती एच पीपर्यंत ट्रॅक्टर घ्यायचा आहे त्याप्रमाणे तुम्हाला मिळेल. पॉवर टिलरसाठी एच पीपेक्षा जास्त असेल तर त्यामध्ये पासष्ट हजार रुपये, एच पीपेक्षा त्यापेक्षाही जास्त असेल तर पंच्याऐंशी हजार रुपये तुम्हाला इथं बघायला मिळेल, जे की पंच्याऐंशी हजार रुपये. जेवढं तुम्ही महाग घ्याल तेवढं तुम्हाला अनुदान वाढून मिळेल. तर वेगवेगळे फॉर्मॅट आहे, सर्व डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला बायोमध्ये किंवा व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तर ट्रॅक्टर जर तुम्हाला पस्तीस एच पीपेक्षा जास्त चलित अवजारे जर घ्यायचे असतील, जे की त्यामध्ये रोटर असेल पाच फुटाचा, त्यामध्ये तुम्हाला बेचाळीस हजार रुपये अनुदान इथं मिळणार आहे. रोटर सहा फुटावाला जर असेल तर चौवेचाळीस हजार रुपये तुम्हाला इथं मिळणार आहे. जे की मशिनरी आहे तर त्याची लिस्ट आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल, जे की तुम्हाला घ्यायचं असेल. किंवा चाळीस टक्के लाभार्थ्यांना जे काही ट्रॅक्टर जर घ्यायचं असेल तर एक लाख रुपये. वेगवेगळ्या फॉर्मॅट्स तुम्हाला इथं बघायला मिळेल जर तुम्हाला या योजनेसाठी. त्याचप्रमाणे आता याचे योजनेचे जे काही अटी आहे, शेतकरी हा महाराष्ट्राचा रहिवासी असणे आवश्यक आहे, त्यांच्याकडे शेतीचा सातबारा आठ असणे आवश्यक आहे. त्याचप्रमाणे शेतकरी जो काही अर्ज करत आहे तर त्यांच्याकडे शेती असणे आवश्यक आहे. अर्जदार शेताकडे स्वतःची शेतीयोग्य जमीन असणे आवश्यक आहे. त्यानंतर तुमचा सातबारा आठ तुमच्या नावाने असणे आवश्यक आहे. जर तुम्ही जर गहाण वगैरे ठेवला तर तुम्हाला काही इथं या योजनेचा लाभ इथं मिळणार नाही. तर त्या योजनेसाठी मेन जे काही आवश्यक कागदपत्र आहे तर त्यामध्ये आधार कार्ड लागणार आहे, रेशन कार्ड, रहिवासी दाखला, त्याचप्रमाणे mobile number, email I D, जातीचा दाखला, कोणत्या कास्टमधून तुम्ही बिलॉंग करता, सातबारा आठ, बँकेचं पासबुक, जे काही तुम्ही अवजारासाठी जर अर्ज केला असेल ट्रॅक्टर गिक्टरसाठी त्याचा तुम्हाला पुरावा तुम्हाला इथे द्यावा लागणार आहे. त्यानंतर पासपोर्ट फोटो, तुम्हाला प्रतिज्ञापत्र. तर आता जो काही ऑनलाईन अर्ज याबद्दल माहिती पाहणार आहे, जी की आता आपण बेसिक माहिती बघून घेऊया. आता महाडीबीटीच्या माध्यमातून तुम्ही अर्ज सादर केला तर तुम्हाला अगदी पंचवीस रुपयामध्ये तुम्ही घरबसल्या तुम्ही तुमचा जो काही फॉर्म आहे ते भरू शकता, ट्रॅक्टरसाठी अर्ज करू शकता. सर्व डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे. त्यासाठी जे काही आवश्यक कागदपत्र आहे महाडीबीटीसाठी तुम्हाला सात बारा आठ हे तुम्हाला मेंडेटरी आहे. सात बारा आठ आणि बँकेचं पासबुक आणि आधार कार्ड तुम्हाला हे चार पाच गोष्टी तुम्हाला इथे लागणारच आहे. तुमच्या आधारला मोबाईल नंबर तुम्हाला इथे लिंक लागणारच आहे. सर्वात पहिले तुम्ही फॉर्म भरता वेळेस तुम्हाला बँकेचं पासबुक, त्यानंतर बँकेचं पासबुक, आधार कार्ड, सात बारा आठ आणि तुम्ही कोणत्या कास्टमधून बिलॉंग करता एस सी असाल, एस टी असाल, जी की तुम्ही कास्ट सर्टिफिकेट जर तुमच्याकडे असेल तर ते तुम्हाला इथं अपलोड करणे आवश्यक आहे, जी की तुम्हाला लागणार आहे. जसे तुमची निवड झाली, संमती पत्र आलं, तेव्हा तुम्हाला सातबारा आठ, बँकेचं पासबुक, आधार कार्ड असं अपलोड करावं लागणार आहे. जर तुम्हाला याचं अनुदान तुमच्या खात्यामध्ये घ्यायचं असेल तर तुम्हाला बँकेचा तपशील टाकल्यानंतर तुम्हाला जे की तुम्ही तपशील भरलेला बँकेचं पासबुक आहे ते तुम्हाला इथं अपलोड करायचं आहे. त्यांच्या बँक पासबुकला डीबीटी लिंक आहे की नाही ते चेक करून घ्या. तर डीबीटी लिंक असेल तरच तुम्ही तो फॉर्म इथं भरायचा आहे, अन्यथा तुम्हाला त्याचे जे काही अनुदान आहे ते तुमच्या खात्यामध्ये जमा होणार नाही. ज्या बँक पासबुकला डीबीटी लिंक आहे तर असं डीबीटी लिंकवालाच खातं तुम्हाला इथं द्यायचं आहे. त्यानंतर जे की तुम्ही जर ट्रॅक्टर घेतलेला असेल त्याचे बिल्स तुम्हाला तिथं अपलोड करावं लागणार आहे, तरच तुमच्या खात्यामध्ये अनुदानाची रक्कम इथं जमा होईल. सर्व डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या Future Information Tech YouTube channel बघायला मिळतील. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.